shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. उपनगरातील एकवीस रस्त्यांसाठी एकशे पन्नास कोटींचा निधी प्राप्त झाला आहे. याशिवाय पाच कोटींच्या निधीतून सावेडी बस स्थानक ही लवकरच कात टाकणार आहे. तर सीना नदीच्या सुशोभीकरणासाठी सात कोटींचा निधी प्राप्त झाला असून आजच कार्यारंभ आदेश झाल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे. खाजगी आरामदायी बसमध्ये प्रवासी बसवण्यावरून दोघांमध्ये वाद होऊन मारामारी झाली. लोखंडी कत्ती व लाकडी दांड्याने एकमेकांना मारहाण करण्यात आली. ही घटना शनिवारी रात्री स्वास्तिक चौकात घडली. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. सैजल असलम मन्यार, अरबाज मुख्तार शेख अशी यांची नावे आहेत. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल सूरज कदम यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले, शनिवारी रात्री माळीवाडा बसस्थानकाजवळील खाजगी आराम बसमध्ये प्रवासी बसविण्याच्या कारणावरून दोघांमध्ये शिवीगाळ झाली. त्याचे रूपांतर वादात होऊन लोखंडी कत्ती व लाकडी दांड्याने त्यांनी एकमेकांना मारहाण केली. या प्रकरणी पेट्रोलिंग करणाऱ्या पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय. चोरीचे सोने घेतल्याचा आरोप करून एका महिलेने पोलीस अधिकारी असल्याचा बनाव करून ahmednagar मधील सराफ व्यावसायिकाची बत्तीस हजार चारशे रुपयांची फसवणूक केली आहे. एक मोबाईल क्रमांक धारक अमिनुद्दीन खान यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नियोजनबद्ध विकास कामांमुळे आता नुसते नगर राहिले नसून बदलते नगर शहर म्हणून ओळख निर्माण होत आहे. या माध्यमातून शहरातील विकासांबाबत नागरिक आनंद व्यक्त करत आहेत, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते श्री विशाल गणपती मंदिरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाची आमदार जगताप यांनी पाहणी केली. यावेळी राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, योगेश ठुबे, सागर शेळके, प्रमोद कुलकर्णी, राजू भंडारी, जावेद शेख, समीर भिंगारदिवे, वैभव वाघ आदी उपस्थित होते. पेडगाव सोनेवाडी रस्त्यावर टेम्पो चालकाला रस्त्यात अडवून तीन ते चार जणांनी लुटले. टेम्पो चालकाला मारहाण करून सुमारे सात हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल हिसकावून नेला. ही घटना रविवारी पहाटे घडली. याबाबत मुंतान इब्राहिम शेख यांच्या फिर्यादीवरून चार ते पाच जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात लुटीचा गुन्हा दाखल झालाय. तीन ते चार अनोळखी तरुणांनी दुचाकी आडवी लावून टेम्पो आडवीला मारहाण करून सत्तावीस हजार रुपये काढून नेले. टेम्पोतील कार्पेट, साऊंड बॉक्स, लोखंडी जॅक असा सात हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.